नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला नवीन काय काय लावलेलं आहे ते दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, थोडा व्हिडिओ मोठा होईल. तर पावसाळ्याच्या दिवसात मी बऱ्याच नवीन कटिंग लावलेले आहेत आणि काल मी शॉर्ट टाकलेला, त्यामध्ये ते कटिंगचा शॉर्ट टाकलेला आहे. मी कोणकोणत्या कटिंग लावलेल्या आहेत, आणलेल्या आहेत, त्या दाखवलेल्या आहेत. तर हे मी 2 आठवड्यापूर्वी चाफ्याची कटिंग आणलेली आहे आणि लावलेली आहे. तर ही कटिंग मला मी बाहेर गेले होते आणि पेट्रोल पंपावरती एक माळी दादा होते, ते कट करत होते, तर मी त्यांच्याकडून ही कटिंग आणलेली आहे आणि मग लावलेली आहे. तर 2 आठवड्यानंतर याला आता हे फुटवे फुटलेले आहेत. तर व्हाईट आणि पिंक असं कलरचं कॉम्बिनेशन होतं फुलांमध्ये आणि हे आता व्यवस्थित फुटत आहे. तर काल परवा दिवशी मी पुन्हा एका ठिकाणी जाऊन बऱ्याचशा कटिंग आणलेल्या आहेत. त्यामध्ये ह्या कनेरच्या कटिंग आहेत आणि ही जास्वंदी आहे, ही बोगनवेली आहे, बऱ्याच कटिंग लावलेल्या आहेत. तर त्या मी सर्व तुम्हाला दाखवत आहे. ह्या मागच्या आठवड्यातच आणलेले आहे. ते एका दुकानाच्या समोर याची कटिंग मला मिळालेली आहे. तर खूप सुंदर असा हा कलर आहे आणि हे खूप वर्षापूर्वी माझ्याकडे होतं, पण मला तेव्हा म्हणजे असं काही नाव वगैरे त्याचं माहीत नव्हतं. मी एका गाड्यावरून घेतलं होतं हे रोप आणि मी याचा नर्सरीमध्ये शोध घेत होते, मला हे रोप मिळत नव्हतं, पण एका दुकानदाराच्या दुकानाबाहेर याचं रोप मला मिळालं. कटिंग घेतली मी विचारून, ते घ्या म्हणाले आणि मग तिथे अजून ही सुद्धा कटिंग होती, ती सुद्धा घेतलेली आहे. आणि पुन्हा एका ठिकाणी मी ही कटिंग मिळाली, ती सुद्धा मी कटिंग घेताना विचारून घेते, त्यामुळे ते घ्या म्हणतात आणि त्यामुळे मी ती कटिंग घेऊन लावत असते. ही जास्वंदीची कटिंग आहे. या कळ्यात जरा वेगळ्या आहेत, याच्या कळ्या वेगळ्या आहेत जराशा, माहित नाही आता हे कसल्या कलरची जास्वंदी आहे ते.
जेव्हा फूल उमलेल तेव्हाच आपल्याला कळून येईल. तर जिथे मी पेट्रोल पंपावरती ही कटिंग घेतली तिथेच गुलाबाचं सुद्धा एक रोप होतं, तर झाड होतं. तर ते काही म्हणाले ह्याचं कटिंग नाही करायचं मला, पण 2 कलरचे गुलाब होते, पिंक आणि व्हाईट. आणि मी त्यांना असं म्हटलं द्या ना प्लीज द्या ना म्हणून, मग त्यांनी मला एक कटिंग दिलेली आणि मी तुम्हाला ती दाखवत आहे. सांगण्याचा मुद्दा दुसराच आहे, मी तुम्हाला ती पहिली कटिंग दाखवते जी मी पेट्रोल पंपावरून घेतलेली, आणि त्याच्यानंतर अजून एक सांगणार आहे, ते सुद्धा तुम्ही ऐका. तर पाऊस पडत आहे आणि त्यामुळे मी तुम्हाला असं एक खूप असं हे दाखवत नाहीये, कारण फोनवरती सुद्धा पाऊस पडू शकतो. तर ही कटिंग आहे, आता याला लावून सुद्धा 2 आठवडे झालेले आहेत आणि ती फुटलेली आहे. तर दुसऱ्या दिवशी मी जेव्हा चालायला फिरायला जाते सकाळी उठून, खूप दिवस जात नाही, कधीतरी मूड येतो तेव्हा जाते, पाऊस वगैरे असतो, चिखल असतो बाहेर. आमच्या इथे अजून व्यवस्थित रोड वगैरे नाही झालेले असे वॉकिंग करायसाठी. तर मग मी दुसऱ्या दिवशी गेले, कारण त्या पहिल्या दिवशी मी ही कटिंग आणली, त्या माळीदादांना मी खूप आग्रह केला, त्यांच्याकडून ती कटिंग आणली आणि ती फुटलेली आहे. दुसऱ्या दिवशी मी जेव्हा वॉकिंगला गेले तेव्हा मला रस्त्यामध्ये खूप मोठी गुलाबाची फांदी मिळालेली आहे आणि मला माहीत नव्हतं ती, मी 2-3 वेळा तिथून चालत होते, तिथे घरं वगैरे काही नव्हते. आणि नंतर मला कळलं की गुलाबाची कटिंग एवढी मोठी पडलेली होती. तर मग मी उचलून आणली सकाळी सकाळी, माझ्याबरोबर कोणी नसतं, मी जेव्हा फिरायला जाते एकटीच असते मी पण. आणि मग उचलून आणले, माहीत नाही ते कसलं गुलाब आहे, येईल का नाही, पण मी आनंदाने आणली, तिला लावली आणि ती ही कटिंग आता तुम्ही पाहू शकता. याला सुद्धा आता 2 आठवडे झालेले आहेत. तर मला वाटलं नव्हतं ही फुटेल म्हणून, कारण त्याचे जे होते ना ते लाकडं ते काळे पडलेले होते. आता इथे बघा हा भाग फुटलेला आहे, इकडे पहा हा एक भाग फुटत आहे, इकडून दिसेल तुम्हाला हा भाग फुटत आहे. मला असं छान वाटलं की आपोआपच मला ही कटिंग मिळालेली आहे. मी काही असं शोधत गेले नव्हते मला आज कटिंग मिळणार आहे म्हणून, मनानेच रस्त्यावर पडणार आहे. निसर्गाने मला किती साथ दिलेली आहे ही कटिंग मिळवण्यासाठी. मला खूप आनंद झालेला आहे. मी जेव्हा हे काल मी पाहिलं याला एक कोंब आलेले लावून ठेवली होती, म्हटलं आता काढून फेकून द्यावी, कारण याच्यावरती मी झाकण सुद्धा ठेवलं होतं. तर आपण जेव्हा काही करायला जातो तेव्हा असं आपल्याला अचानक असं आनंद देऊन जाणारं पण काहीतरी घडून जातं आणि मग असं वाटतं की आपल्याबरोबर आपला निसर्ग आहे.
त्यामुळे हा छंद अजूनच माझा द्विगुणित होतो आणि मला अजूनच नवीन नवीन कटिंग आणण्यासाठी किंवा रोपं तयार करण्यासाठी मी उत्साही होते आणि तुम्हाला मी ते आनंदाने दाखवत असते. तर तुमच्याकडे सुद्धा अशा काही गमती जमती असतील तर मला नक्की सांगा. आणि आज नवीनच मला पुन्हा एक मी अंजिराच्या बिया टाकल्या होत्या आणि त्यासुद्धा मला आज उगवलेल्या दिसलेल्या आहेत, तर मी तुम्हाला ते सुद्धा दाखवते. आणि बऱ्याच कटिंग मी लावलेल्या आहेत, सगळ्या उगवून आलेल्या आहेत. पावसाळ्यात भरपूर कटिंग उगवतात. हा एक आनंद असतो जो आपण कटिंग पासून लावतो ना, त्याचा तो उमलताना, ते पाहताना, पान फुटताना हा खूप आनंद नॅचरल असतो. जे नर्सरीतून झाडं आणून ठेवतो त्याचा मला एवढा आनंद मिळत नाही. आता याला कसलं फुल येईल ही माझी उत्सुकता आहे, पाहूयात आता कसं फुल येईल ते. तर आज काही गार्डनमध्ये फुलं उमललेली आहेत, पाऊस पुन्हा चालू झालेला आहे. तर आपण पुन्हा एक पाहूयात फुलं कशी उमललेली आहेत. आणि ही कटिंग सुद्धा मी काल लावलेली आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.